हे बघा, आणि इथे खूप झाडे लावलेली आहेत, हिरवळ वगैरे सगळीकडे आहे. इथे बघा, हे लहान मुलांना खेळण्यासाठी सर्कल बनवलेलं आहे. ते तुम्ही शूटिंग वगैरे वगैरे येऊ शकता फोटो वगैरे काढण्यासाठी. हे बघा परत हे व्हिडिओ शूट करतायत. चांगले चांगले फोटो तुम्ही इथे काढू शकता. बघा किती सुंदर असं गार्डन आहे.
हे बघ, मी इथे खेळायला गार्डन.
आता शाळा सुटल्यानंतर मुलं सर्व, लहान लहान मुलं सर्व इथे खेळायला येणार. आता शाळा आहे चालू आहे म्हणून जास्त पण मुलं दिसत नाही आहेत. कधी पण हे चेरणी रोडपासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती गार्डन आहे, सका पाटील उद्यान. पूर्वी आम्ही लहान होतो तेव्हा इकडे यायचो खेळायला, पण असं गार्डन नव्हतं त्या टायमाला, एकदम व्यवस्थित बनवलेलं. पण आता एकदम खूप सुंदर बनवलेलं आहे. आम्ही शाळेमध्ये असतेवेळी तिथे अभ्यास करण्यासाठी यायचो त्या गार्डनमध्ये. गार्डनच्या बाजूला तिकडे अभ्यास करण्यासाठी विद्यार्थ्यांना बनवलेलं आहे. हे बघा किती सुंदर असे सीन आहे. तुम्ही पण आपल्या लहान मुलांना घेऊन या कधीही, खूप तुमच्या मुलांना खूप मजा येईल, लहान मुलांना. हे बघा लहान मुलांना खेळण्यासाठी.
अंकल, टाइम क्या हुआ?
हम्म टाइम आहे का? सव्वा घ्या, सव्वा अकरा, सव्वा अकरा. हे बघा, तिथे आम्ही शाळेमध्ये असल्यावेळी आम्हाला अभ्यास करायला कुठे जागा नव्हती, म्हणून आम्ही.